हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावं. तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसं करावं? तर सर्वात पहिलं मी हळदी, कुंकू, अक्षता वाहिल्या आणि कुंकुमार्चन करायचं म्हटल्यानंतर तुम्ही पौर्णिमेला किंवा शुक्रवारी, मंगळवारी जर तुम्ही कोणते व्रत करत असाल, मी आता वैभवलक्ष्मी व्रत माझे चालू आहेत, तर मी सहजासहज जास्त तरी शुक्रवारी करतेच करते आणि जमलं मंगळवारीही करते. अशा प्रकारे कुंकुमार्चन केलं जातं. आणि कुंकुमार्चन करता वेळी एका डिशीमध्ये तुम्ही श्रीयंत्र ठेवायचं, त्याच्या बाजूला कमलाकट्ट्याची माल असेल तर ती बाजूला ठेवावी त्याच्या बाजूला. आणि जर गजलक्ष्मी असतील तर गजलक्ष्मी अतिप्रिय आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे श्रीयंत्र कशासाठी वापरले जाते. तर जेव्हा महालक्ष्मी आई आपली त्या रुसलेल्या विष्णू भगवानवरती, तेव्हा विष्णू भगवानांनी त्यांना बोलतात ना प्रसन्न खुश करण्यासाठी श्रीयंत्र बनवलेलं. आणि जेव्हा श्रीयंत्र आपल्या महालक्ष्मी आईनी बघितलं तेव्हा महालक्ष्मी आई आपली धावत त्या श्रीयंत्रावरती येऊन विराजमान झाल्या. म्हणून तुम्ही ही श्रीयंत्राची जितकी सेवा कराल तशी आपल्याकडे आई आपल्याकडे येथेच येते. आणि तुम्ही श्रीसूक्त लावूनही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. मोबाईलवर लावा, टी व्हीवर लावा. कदाचित नाही जमलं तर प्लीज मी तुम्हाला बोलेल, आपली जी नित्यसेवेचं पुस्तक आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये श्रीसूक्त आहे, पुरुषसूक्त आहे, सहजासहज श्रीसूक्त बोलल्या जातं. श्रीसूक्त तुम्ही बोला. आणि ही सेवा खरं म्हटलं तर आपल्या कुलस्वामिनीची आहे, तर ही सेवा करायला प्लीज कोणीही काचकूच करू नका. पण जितके होईल ते तितके तुम्ही त्या टाईम द्या. आणि वीस मिनटं तुम्ही तुमचे देऊ शकत नाही का? प्लीज मी इतकंच सांगेल, तुम्ही जितके सेवेला टाईम द्याल, जितका वेळ द्याल, तितकंच म्हणतात ना सेवा ही तुमच्या संसाराला, तुमच्या प्रसंगाला आणि तुमच्या वेळेला उभी राहते. म्हणून होईल तितकी सेवा करत राहायची. त्यानंतर कुंकुमार्चनवरती तुम्ही सेवा करता वेळी जर तुम्हाला श्रीसूक्त काय काहींना कसे सां सं संस्कृत उच्चारता वेळी प्रॉब्लेम होतो, मलाही होतो. मी इतकी सेवा करूनही मलाही कधी कधी शब्द उच्चारता वेळी प्रॉब्लेम होतो. मग काय करू शकता तुम्ही, मोबाईलवर तर टी मोबाईलवरती तर लावू शकता, टी व्हीवर पण लावू शकता, नाही तर तुम्ही मंत्र युनिट आणा. मंत्र युनिट लावलं आणि तुम्ही सेवा सुरुवात केली तरी चालतं. मंत्र युनिटमध्ये पण आपली कुलस्वामिनीची जे मंत्र आहेत ते त्याच्यात असतात, मी तुम्हाला नंतर दाखवतेच. तर ते तुम्ही लावून कुंकुमार्चन करू शकता. आणि जर नाहीच जमलं, शक्यच नसेल काही, तर तुम्ही श्री माता लक्ष्मीचंही नामस्मरण करू शकता. तेही केलं तरीही चालेल.
आणि अशा प्रकारे ही सेवा सुरू होते. मी दर टायमाला श्रीसुक्तानुसार तुम्हाला दाखवते. ह्या टायमाला मी युनिटनुसारही तुम्हाला दाखवते का युनिटमध्ये लावल्यानंतर, म्हणजे युनिट म्हणजे आपले जे मंत्र उच्चार असतो तो ते त्याच्यामध्येही लावल्यानंतरही तुम्ही ही सेवा करू शकता. तर आपण ती सेवा घेऊया.
चामुंडाय विच्चै ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विच्चै। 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै।
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ॐ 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्।
तर अशा प्रकारे कुंकुमार्चनची ही सेवा तुम्ही करू शकता. मी तुम्हाला मंत्र युनिटनी पण दाखवलं की तुम्ही अशीही सेवा करू शकता, श्रीयंत्राने करू शकता, मोबाईलनी करू शकता. तुम्हाला जसं तुम्हाला पठण करायचं आहे तर तुम्ही पठणही करू शकता. तर ही सेवा तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.